मतदारांचं प्रेम होतं. भारतीय जनता पक्षाबद्दलची 10 वर्षातली नाराजी होती आणि त्याचंच जे आज हा रिझल्ट आपल्याला पाहायला भेटतोय, या सर्व गोष्टींचं ते एक कारण आहे असं मी समजतो.
काय जनतेने जो कौल दिलेला आहे, काय म्हणाल की जनतेने सबक शिकवलेला आहे?
नाही, जनतेचा कौल म्हणजे असं आहे की आता 2014 ते 24 10 वर्ष आपण भारतीय जनता पक्षाचं सरकार पाहिलं देशामध्ये आणि या 10 वर्षामध्ये या देशातला एकही घटक या सरकारच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये समाधानी नव्हता. देशातला शेतकरी असेल, देशातला सुशिक्षित युवक असेल, शेतमजूर असेल, छोटे व्यापारी असेल, महिला असेल, महागाईच्या दृष्टीने आपण बघितलं तर एकही घटक या देशातला समाधानी नव्हता. त्याच्यामुळं लोकांचा प्रचंड रोष, प्रचंड संताप सरकारवर होता आणि या सरकारला देशातून हद्दपार करण्याचा निश्चयच लोकांनी केलेला होता. थोडेफार समीकरण हे झाले, नाहीतर निश्चितच आता इंडिया आघाडी तशी जवळपास आहेच बहुमताच्या. काही गणितं थोडे चुकले, नाहीतर निश्चित इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये बसलं असतं, तशी परिस्थिती आहे. परंतु पुढच्या काळामध्ये काही होऊ शकतं.
भाऊ, वर्धेतून आपण खासदार म्हणून निवडून दिलेल्या लोकांनी भरपूर असे प्रश्न होते जे वर्धेचे
शेतकऱ्यांचे प्रश्न होते, MIDCचा प्रश्न होता, काय तो कृषी.
तर आता समोर पहिला प्रश्न कोणता राहील तो आपल्या समोर?
काय लक्ष नाही देण्यात आलं?
नाही, आता अनेक तर पहिले जर आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचे जे काही पेंडिंग वर्क्स आहेत, म्हणजे आता 10 वर्षापर्यंत खासदार महोदय BJPचे असताना आणि केंद्रामध्ये 10 वर्ष BJPचं सरकार असताना, एक साधं उदाहरण जर दिलं तर बजाज चौकातला जो एक पूल आहे आमचा वर्धेचा, मागच्या 8 ते 10 वर्षापासून तो पूल अजूनपर्यंत पूर्ण झालेला नाही. आणि तुमचे पंतप्रधान तुमचं सरकार असताना आणि केंद्राचा तो हे असताना तर 10-10 वर्षापर्यंत एक ब्रिज जर तुम्ही करू शकत नसाल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरं फेल्युअर काय राहायचं. दुसरा विषय, वरुडचा बेल्ट जर आपण बघितला तर हा सर्वात मोठा संत्रा उत्पादक बेल्ट आहे. संत्रा उत्पादकाच्या दृष्टीने ज्या पद्धतीनं काही तिथे कामं व्हायला पाहिजे होते ते कामं कुठले झाले नाही संत्रा उत्पादकाच्या दृष्टीने. त्यावेळेला आयात निर्यात धोरण ज्यावेळेला ठरवण्यात आलं त्यावेळेला म्हणजे खासदार साहेब संसदेमध्ये काही बोलले नाही आणि अतिशय सधन असलेला जो भाग आहे वरुडचा जो संत्रा बेल्ट, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आज आर्थिक संकटामध्ये सर्व शेतकरी आलेले आहेत. त्यामुळे हे जे शेतकऱ्यांचे विषय आहे, महत्त्वाचे मतदारसंघातले विषय आहे, रेल्वेचे विषय आहे, या सर्व याच्यामध्ये खासदारांचा जे त्यांना काही आम्ही स्टेट गव्हर्नमेंटच्या कामाकरता रिस्पॉन्सिबल धरत नाही. सेंट्रलचे जे काम आहे केंद्र सरकारच्या अधीनस्थ असलेले, ते केंद्र सरकारच्या अधीनस्थ असलेले कामं खासदाराच्या माध्यमातून मार्गी लागावे अशी लोकांची अपेक्षा असते.
अगदी वेळेवर.
परंतु 10 वर्षामध्ये टोटल फेल्युअर राहिलं आणि ते सर्व कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील.
अगदी वेळेवर तुमची तिकीट फायनल झाली, NCP तर्फे तुम्ही निवडणुकीला समोर गेले, काय विषय घेऊन गेले होते आणि त्याला सकारात्मक साथ दिली
नाही, विषय फक्त इतकाच होता. आमचं सरळ सरळ म्हणणं होतं की 14 ते 24 10 वर्षाचा कार्यकाळ तुम्ही भारतीय जनता पक्षाचा अनुभवला आहे आणि 10 वर्षामध्ये जे भारतीय जनता पक्षाने तुम्हाला जर आश्वासनं दिलेले आहे ते आश्वासन जर पूर्ण झाले असेल तर तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान करा. फक्त विचार करून घ्या, बटन दाबायच्या पहिले विचार करून घ्या, 10 वर्षामध्ये काय काय बोलले होते, काय काय झालं आहे, ते एकदा विचार करून घ्या. आणि तुम्हाला जर तुमच्या सदुवेक बुद्धीला पटलं की नाही हो, आपल्याला आश्वासन दिले पूर्ण झाले, महागाई कमी झाली, डिझेल पेट्रोलचे रेट कमी झाले, हे जे काही विषय असेल सर्व केंद्र सरकारचे सर्वसामान्यांचे, तुमच्या सोयाबीनला कापसाला भाव भेटले असेल, जे जसं त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या शेतमालाला त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव, हे सर्व विषय जर त्यांनी क्लिअर केले असेल दिलेल्या आश्वासनाप्रमाणे, 2 करोड रोजगार प्रतिवर्षी, 10 करोड रोजगार 5 वर्षामध्ये, हे जे काही बोलले होते हे सर्व जर झालं असेल तर तुम्ही मतदान करा.
सर्वसामान्य? हो, एक्झिट पोल आले होते, नेमकं काय म्हणाला आता?
एक्झिट पोल आले त्या दिवशी मी पहिल्यांदाच बोललो होतो की एकाही एक्झिट पोलनी वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विजयी होईल असं सांगितलं नव्हतं. प्रत्येक एक्झिट पोलनी हेच सांगितलं होतं की वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल.
सगळं मॅनेज होतं.
परंतु त्यावेळेला आता ते माहीत नाही, ठीक आहे, त्याच्यावर भाष्य करणार नाही. परंतु ज्यावेळेला भारतीय काही तुमचे मीडियाचे लोक माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला विचारलं होतं, त्याच वेळेला मी त्यांना सांगितलं होतं की वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये माझा विजय म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, एवढ्या स्पष्टपणे सांगितलं होतं.
येणारे 5 वर्ष कसं राहील? शेवटचा प्रश्न.
येणारे 5 वर्ष लोकांना खासदार चुकीचा निवडला याचा पश्चाताप होणार नाही असं काम राहील. धन्यवाद.
Thank you so much. आमच्याकडून शुभेच्छा.